Karjat Khalapur मतदारसंघात राजकीय वर्तुळात मोठी उलाढाल होण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर महायुतीमधला वाद दिवसेंदिवस वाढत असून मित्रपक्षातील नेतेच एकमेकांचे कट्टर विरोधी झाल्यानं हा तर महायुतीचा खेळखंडोबा असं म्हणत वरिष्ठ सुद्धा नाराज असल्याचं चित्र आहे. महायुतीमधल्या नेत्यांचा एकमेकांना असलेला विरोध आणि एकमेकांवर असणारी जहरी टीका महायुतीला बाधक असून याने महायुतीमध्ये मलिनता येईल असं वरिष्ठांचं मत झाल्याची माहिती आहे. त्यामुळेच नको महेंद्र शेठ, नको सुधाकर भाऊ, महायुतीचं तिकीट किरण ठाकरेंनाच देऊ अशी चर्चा महायुतीच्या जागा वाटपात झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्या परस्पर विरोधी राजकीय भूमिकेमुळे स्थानिक पातळीवरच्या महायुतीचा वाद महाराष्ट्रभर गाजलेला आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना महायुतीमधून वगळून तुम्ही तुमच्या तिकिटाचा पर्याय इतर कुठूनही मिळवा असा आदेश वरिष्ठांकडून येण्याची दाट शक्यता आहे. किरण ठाकरे हे युवा चेहरा असून जनसंपर्क वाढवत गाव दौरे करत आहेत. लोकांच्या समस्या जाणून घेऊन स्वखर्चाने त्या सोडवण्यात किरण ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकले. मग अशातच कोणावरही राजकीय टीका न करता शांत आणि संयमी असणाऱ्या किरण ठाकरेंचा विचार आणि त्यांच्या नावाचा प्रस्ताव भाजपाने महायुतीच्या जागा वाटपात चर्चेमध्ये मांडल्याची कुजबूज आहे. किरण ठाकरेंनी अल्पावधीत वाढवलेला जनसंपर्क आणि स्वखर्चातून केलेली सामाजिक विकास कामं त्यांचं राजकीय परिवर्तन करत आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचा घटक पक्ष असल्यानं आमचं नुकसान झालं असं मतसुद्धा भाजपामधल्या काही नेत्यांनी व्यक्त केलं होतं. मग आता विधानसभेला भाजपाचं बहुमत राहण्यासाठी काही जागा भाजपा मिळवताना दिसणार आहे आणि त्यात karjat खालापूर मतदारसंघावर सुद्धा तितकंच बारीक लक्ष आहे. किरण ठाकरे यांच्यासाठी पूर्ण ताकद लावत आणि थोडेफार असलेले संभ्रम विसरून स्थानिक पातळीवरचे भाजपाचे सर्वच नेते आणि कार्यकर्ते जोरदार प्रचार करताना दिसणार आहेत. महायुतीच्या असलेल्या ह्या वादात शांतपणे समाजकार्यावर लक्ष देऊन आणि वरिष्ठ नेत्यांपर्यंत विधानसभेची इच्छा पोचवत किरण ठाकरे मोठी झेप घेत बाजी मारण्याच्या राजकीय हालचाली सुरू आहेत. आणि ह्या तिकिटाच्या मागे किरण ठाकरे यांचा गॉडफादर कोण हे लवकरच स्पष्ट होईल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.